नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. मंडळी, महाशिवरात्री निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे आठ मार्च आणि आज जागतिक महिला दिन सुद्धा आहे. तर हा जागतिक महिला दिन का साजरा केला जातो किंवा आठ मार्चलाच का साजरा केला जातो हे आपण बघूया. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एकोणावीसशे आठ साली याची पहिली ठिणगी पडली. यावर्षी पंधरा हजार महिलांनी न्यूयॉर्क शहराच्या रस्त्यावर मोर्चा काढून कामाचे तास कमी करण्याची मागणी केली. त्यांच्या इतर मागण्यांपैकी दोन प्रमुख मागण्या होत्या, चांगलं वेतन आणि मतदानाचा अधिकार मिळावा. या आंदोलनाच्या वर्षभरानंतर अमेरिकेतील सोशालिस्ट पक्षाने आठ मार्च हा पहिला राष्ट्रीय महिला दिवस म्हणून घोषित केला. क्लारा झेटकिन यांनी एकोणीसशे दहा साली कोपनहेगनमध्ये झालेल्या काम करणाऱ्या महिलांसाठीच्या एका आंतरराष्ट्रीय परिषदेत जागतिक महिला दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला. त्या परिषदेत सतरा देशांच्या शंभर महिला सहभागी झाल्या होत्या. त्या सर्वांनीच प्रस्तावाला अनुमोदन दिलं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली संयुक्त राष्ट्रांनी हा एक वार्षिक उत्सव म्हणून थीमसह साजरा करायला सुरुवात केली. त्यावेळी या जागतिक महिला दिनाला अधिकृत मान्यता मिळाली. जागतिक महिला दिन आठ मार्चलाच का साजरा केला जातो? तर एकोणीसशे सतरा साली युद्धादरम्यान रशियाच्या महिलांनी ब्रेड आणि पीस, भाकरी आणि शांतता अशी मागणी केली. महिलांनी केलेल्या कामबंद आंदोलनाने सम्राट निकोलसला आपले पद सोडायला लागले. त्यानंतर आलेल्या हंगामी सरकारने महिलांना मतदानाचा अधिकार दिला. तो दिवस होता आठ मार्च. त्यामुळेच आंतरराष्ट्रीय महिला दिन आठ मार्च रोजी साजरा करण्यात येतो.